सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. यशोदा फर्निचर कुडाळ, प्रोप्रायटर प्रशांत मेस्त्री. नवीन वेगवेगळ्या व्हरायटी झाल्या आहेत. गृहप्रवेश, लग्न समारंभासाठी फर्निचर घ्यायचे असल्यास आमच्या शोरूमला भेट द्या. 20 टक्केपर्यंत सूट, घरपोच सेवा मिळेल. माफक दरात फर्निचर मिळेल. आमच्याकडे बजाज फायनान्स 5 मिनिटात उपलब्ध. तुमच्या मनातील चांगल्या गुणवत्तेचे फर्निचर, सर्व प्रकारची व्हरायटी. आमच्याकडे सर्व प्रकारचे फर्निचर मिळेल. ऑफिससाठी लागणारा नवीन स्टॉक उपलब्ध. खुर्च्या, पलंग, कपाट, dining table, dinner table set, sofa set, sofa cum bed, table, सागवानी bed, corner piece, steel कपाट, office table, kitchen trolley, steel frame, showcase, सर्व कंपन्यांचे बेड, पिलो उपलब्ध. आत्ताच फोन करा 8605065513, 9403857568. आमचा पत्ता कुडाळ पोलीस स्टेशन समोर, city centre building, Kudal Vengurla road, Kudal, जिल्हा सिंधुदुर्ग.